सुरू आहे की Pimpri-Chinchwad मध्ये काका पुतणे एकत्र येणार का, दोन्ही पवार काका पुतणे? तुमचं याच्यावरती काय म्हणणं आहे?
नमस्कार. खरं तर मीही आज ही चर्चा इतर मी Pimpri Chinchwadचाच आहे आणि ही चर्चा दिवसभर मीही ऐकली. मला असं वाटतं की आत्ताच या चर्चेचं खंडन स्वतः राष्ट्रवादीच्या जे प्रवक्ते आहेत त्यांनी केलेलं आहे आणि मला असं वाटतं की माननीय अजितदादा असतील किंवा आमचे नेतृत्व, शीर्ष नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस असतील, हे एक परिपक्व नेते आहेत. आणि आज आपण ज्या विषयासाठी बसलो आहे, जो विषय तुम्ही म्हणताय जर तरचा की दोन्ही राष्ट्रवादी आली तर काय होईल किंवा काय काय असेल, तर मला असं वाटतं की Bharatiya Janata Party हा असा पक्ष आहे की हा निवडणुकीची कधीही वाट बघत नाही. सक्षमपणे 12ही महिने 24 तास कार्यकर्ता कामामध्ये असतो. कुठलाही कार्यक्रम हा सातत्यानं Bharatiya Janata Party जनतेमध्ये जाऊन सातत्याने करत राहिलेली आहे. त्यामुळं असे जर त्यांचे जरी विषय आले तरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं काम हे सातत्याने जनतेमध्ये असल्यामुळे अशा प्रकारच्या कुठल्याही युती जरी झाल्या तरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना त्याचा काही परिणाम होणार नाही.
नाही, बरोबर आहे अमितजी, नक्कीच काम महत्वाचं असतंच, पण त्याचबरोबर निवडणुकांच्या वेळेला स्ट्रॅटेजी सुद्धा तितकीच महत्वाची असते. त्यामुळे अशा पद्धतीने जर काही ठिकाणी दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्याचा भाजपला कुठेच फटका बसणार नाही असं म्हणणं आहे तुमचं?
हो, अगदी मी तेच सांगतोय की अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना किंवा तिथे असलेल्या आमच्या उमेदवारांना कुठलाही फरक पडणार नाही, कारण सातत्यानं काम करणं, सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवणं आणि या योजना पोहोचवत असताना लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणं हे कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अगदी 12 महिने करत असतात. त्याला कुठल्याही निवडणुकीची कुणी आमच्या कार्यकर्ता वाट बघत नसतो. त्यामुळे अशा प्रकारच्या युतीने कुठल्याही प्रकारचा फरक पडेल असं मला वाटत नाही. पण मला असं वाटतं की आता जे काही नेते मंडळींनी सांगितल्याप्रमाणे आज Pimpri Chinchwad मधल्या अध्यक्षांनी सांगितलं की बाबा अशा प्रकारचा फोन आलाय, त्यांचेच नेते म्हणतात की अशा प्रकारचा फोन आलेला नाहीये.
बर,
मला असं वाटतं की याच्यामध्ये पहिलं सगळ्यात महत्वाचं की आपण नेमकं काय करणार आहोत हे जर समोरच्या पक्षाच्या नेत्यांमध्ये समन्वय नसेल तर मला असं वाटतं की याच्यासारखी दुर्दैवी घटना नाही. आणि आज आपला जर पक्ष आपल्याला ठामपणे चालवायचा असेल तर समन्वय सगळ्यात महत्वाचा असतो आणि तो सगळ्यात मोठा आणि चांगला समन्वय आज भारतीय
म्हणजे एकंदरीत समन्वयाचा अभाव आहे, परंतु इच्छा असली तरी पण समन्वयाचा अभाव आहे असं आपल्याला म्हणायचंय.
समन्वयाचा अभाव आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये तो समन्वय साधून काम चालतं आणि समन्वयामुळेच आज आपण देशभर Bharatiya Janata Party अत्यंत चोखपणे काम करते आपण बघतोय.
बर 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 बर.